सोलापूर शहरातील विविध ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने मोटारसायकल चोरी प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चार मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. प्रभाकर चौगुले, वयवर्ष 41, राहता घोटेवाडी, तालुका मोहोळ यांचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. 15 मार्च रोजी ते शहरातील जुनी मिल चाळ येथे दूध विक्री करण्यासाठी आले होते. त्यांची मोटारसायकल पापया तालीम समोर रस्त्याच्या कडेला दुधाच्या कॅनसह उभी केली. दूध देण्यासाठी ते पायी चालत जुनी मिल चाळीत गेले. दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांची दुधाच्या कॅनसह मोटारसायकल चोरून नेली होती. या प्रकरणी फौजदारचौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज व गुप्त बातमीदाराच्या मदतीने मोटारसायकल चोरी करणाऱ्याचा शोध घेतला, तेव्हा बापूराव सोंडघे, वयवर्ष 38, राहता आष्टे, तालुका मोहोळ याला पुणा नाका येथून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने MIDC police Thane, Dharashiv जिल्ह्यातील कळंब व स्वारगेट येथूनही बाईक चोरी केल्याचे निष्पन्न झाले.